मित्रांनो, Rte संदर्भात जे राजपत्र जारी करण्यात आलं होतं मित्रांनो, त्यावरती आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवण्यात आला होता मित्रांनो. आणि त्या व्हिडिओवरती मित्रांनो एवढ्या भरपूर कमेंट आल्या मित्रांनो, आणि त्या कमेंटमध्ये एक कमेंट सर्वात महत्त्वाची होती मित्रांनो. ती कमेंट कोणती होती आणि ज्या पण कमेंट आलेल्या आहेत मित्रांनो, त्या कमेंट सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिली कमेंट इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, त्यांच्या चॅनलचं युजर हँडल नाव नाहीये मित्रांनो, फक्त युजर असं दिलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय, रहिवाशी दाखला कधी काढावा असं त्यांचा प्रश्न आहे. तर रहिवाशी दाखला दाखला हा तुम्हाला ॲडमिशन फॉर्म भरण्या अगोदरच्या तारखेचा हा रहिवाशी दाखला लागतो. नेक्स्ट कमेंट सुद्धा त्यांचीच आहे मित्रांनो, चालू झाले का Rte चे फॉर्म असं विचारत आहेत. अजून Rte चे फॉर्म चालू झालेले नाहीत, चालू झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती कळवलं जाईल. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, गोकुळ शेळके सर हे विचारत आहेत कधीपासून सुरू होणार आहे. तर Rte admission हे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंगमध्ये चालू होतं. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय, महेश कदम सर हे विचारत आहेत Rte admission process कधीपासून स्टार्ट होणार आहे. तर Rte admission process ही फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंगमध्ये चालू होते. चालू झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती कळवलं जाईल. मित्रांनो तुम्ही पाहू शकताय या व्हिडिओला स्वप्नील घुगे सरांनी कमेंट केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय, हा बदल मला आवडलेला आहे. ज्या लोकांना गरज असते त्यांना ॲडमिशन मिळत नाही आणि ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे ते याचा फायदा घेत होते, अशी त्यांची कमेंट आहे. तर आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात. नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, या व्हिडिओला कमेंट आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आकाश पवाडे सर हे कमेंटमध्ये सांगितलेले आहेत की सर माझ्या मुलीचे वय तीन वर्ष आहे, जर Rte अंतर्गत नर्सरीमध्ये नंबर लागला तर तो आठवीपर्यंत कंटिन्यू राहील की नाही, की पहिलीचा पहिलीलाच ॲडमिशन घेतलेले राहील? हा त्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. Rte अंतर्गत जर ॲडमिशन नर्सरीसाठी लागलं तर ती कंटिन्यू राहील का, तर ते शाळेवरती डिपेंड असतं. जेव्हा तुम्ही बालकाचं तुमच्या Rte अंतर्गत ज्या शाळेत नंबर लागलेला आहे त्या शाळेची तुम्ही एक वेळेस पोर्टलवरती जाऊन प्रोफाईल चेक करायचं असतं. त्या प्रोफाईलमध्ये ती शाळा आठवीपर्यंत आहे का बारावीपर्यंत आहे हे दाखवलेलं असतं. जर आठवीपर्यंत असेल तर ते ॲडमिशन आठवीपर्यंत कंटिन्यू राहतं आणि बारावीपर्यंत असेल तर बारावीपर्यंत हे ॲडमिशन कंटिन्यू राहतं. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. तर इथे पाहू शकता मित्रांनो, एक पोल घेतला होता आपण, त्या पोलला कमेंट आलेले आहे मित्रांनो. रणजित लवंगरे सर हे कमेंट केलेले आहेत, आंदोलन केलं पाहिजे. जे आपण मित्रांनो राजपत्र जारी करून मित्रांनो जो निर्णय घेण्यात आला होता त्यावरती ही कमेंट आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट या व्हिडिओला तुम्ही पाहू शकता कोणती कमेंट आलेली आहे. प्रकाश गुजर सर हे विचारत आहेत, it's not good, म्हणजेच ही हा निर्णय चुकीचा आहे असं त्यांनी म्हणत आहेत. त्यानंतर नेक्स्ट कमेंट इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जावेद पटेल सर म्हणत आहेत, मागील वर्षीचे ॲडमिशन झाले आहे ते काय होणार? मागील वर्षीचे ॲडमिशन झालेले आहे ते काय होणार, तर ते कंटिन्यू राहणार आहेत, टेन्शन घेण्याची गरज नाहीये. तर आता आपण थोडंसं वरती येऊयात आणि पुढील कमेंट पाहूयात. पुढील कमेंट मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आहे, कृणाल धवस सर हे विचार म्हणत आहेत पन्नास पर्सेंट फीस घेतली पाहिजे, जागा जास्त असायला पाहिजे असं त्यांनी कमेंट केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, राहुल एस घरात सर हे कमेंटद्वारे विचारणा केलेली आहे, स्कूल लॉबीचे खोके पोचले वाटतं असं त्यांनी कमेंट केलेली आहे मित्रांनो त्या पोलला. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, विशाखा अंकुश मॅडम हे म्हणत आहेत, हा बदल आमच्या वेळेसच का, असं त्यांचा प्रश्न आहे मित्रांनो. आपण जे पोल घेतला होता त्या पोलला त्यांनी उत्तर दिलेलं आहे, हा बदल आमच्या वेळेसच का. तर आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात मित्रांनो, काय कमेंट आलेली आहे. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकता आहे, कल्पना बालवीर मॅडम हे कमेंट केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आरटीईचा फायदा काय, मग शासकीय शाळेत असे तर ॲडमिशन मिळते, काम करता येत नसेल तर राजीनामा द्यावा, अशी त्यांची कमेंट आहे. आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात. फिरोज पठाण सर हे कमेंट केलेले आहेत, ते म्हणत आहेत, गोरगरीब मुलांचं शिक्षण या आरटीईच्या माध्यमातून होत होते, पण आता तेही या सरकारने हिसकावले, हे फार चुकीचे निर्णय आहे, आता खूप अवघड होईल अवघड होईल गरीब मुलांचे. ही कमेंट सुद्धा महत्वाची आहे मित्रांनो. आता आपण थोडंसं वरती येऊयात आणि वरती आल्याच्या नंतर मित्रांनो अजून एक कमेंट आलेली आहे, ती कमेंट आपण पाहूयात. इथे पाहू शकताय आरती पडवळ मॅडम हे म्हणत आहेत व्हेरी बॅड न्यूज, म्हणजे जो निर्णय आला होता त्याला त्या पोलला आपल्या कमेंट केलेली आहे व्हेरी बॅड न्यूज. तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही ते पाहू शकताय, योगेश कासार सर हे कमेंट केलेले आहेत, खाजगी शाळा यांच्या हिताचं आहे हा निर्णय, असं त्यांनी कमेंट केलेले आहे. इथे मित्रांनो नेक्स्ट कमेंट तुम्ही ते पाहू शकताय, नबीलाल नदाफ बॅड न्यूज असं त्यांनी कमेंट केलेले आहे. त्यानंतर दुसरी कमेंट तुम्ही पाहू शकताय, तुषार भालेराव सर हे कमेंट केलेले आहेत, हे चुकीचे आहे, राज्य सरकार यातून मागे हात काढत आहे, ज्यांना कोणाला संधी मिळणार होती त्यांना सुद्धा आता मिळणार नाही, याचा निषेध या निर्णयाचा, असं त्यांनी कमेंट केलेले आहे. त्यानंतर नेक्स्टला मित्रांनो अजून एक कमेंट आलेली आहे, व्हेरी बॅड न्यूज असं म्हटलेलं आहे. त्यानंतर थोडंसं वरती येऊयात, वरती आल्याच्या नंतर मित्रांनो परत एक कमेंट आहे, व्हेरी बॅड न्यूज असं आलेलं आहे. त्यानंतर दुसरी कमेंट तुम्ही पाहू शकता, this is not justice for middle class family, so sad, म्हणजेच हे निर्णय यांना सुद्धा आवडलेला नाहीये, ते कमेंट केलेले आहेत. आता थोडंसं वरती येऊयात मित्रांनो, वरती आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपण जो पोल घेतला होता त्या पोलला कमेंट आलेले आहे, तुम्ही ते पाहू शकताय. गोविंद गोरे सर यांनी कमेंट केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. असं तर मुंबईला प्रत्येक ठिकाणी सरकारी शाळा आहेत, मग आम्ही मुंबईवाल्यांनी आमची मुलं चांगल्या शाळेत शिकवायची की नाही, झेडपीच्या शाळेतील लहान लहान मुलं किती शिवीगाळ करतात असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर रीड मोर करूयात आपण अजून, आपापसात आमच्या घराच्या जवळच शाळा आहे ते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला रिप्लाय आलेले आपण पाहू शकताय, त्यांना रिप्लाय मी सुद्धा दिला होता मित्रांनो. हा बदल मागे घेतला पाहिजे असं मला सुद्धा वाटतं, कारण गरिबांच्या मुलांना गरीबच ठेवण्याचा प्रयत्न दिसतोय असं कमेंट केलं होतं. त्यानंतर त्यांना अजून एक रिप्लाय आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. राणी नदगरी मॅडम यांनी कमेंट केलेले आहे, मुंबईच नाही तर इतरही ठिकाणी हेच हाल आहेत, म्हणून चांगल्या शाळांमध्ये ॲडमिशन घेतो आपण, आता या जी आरचा काय उपयोग असं त्यांनी म्हटलेलं कमेंट केलेलं आहे. आता बॅक येऊयात, बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो थोडंसं वरती येऊयात. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय या व्हिडिओला कमेंट आलेले आहे रोहन काळे सर, नाही आवडला, म्हणजे हा निर्णय त्यांना सुद्धा आवडलेला नाहीये. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, आदेश सुर्वे सुर्वे सर हे म्हणत आहेत ॲडमिशन कधी चालू होणार आहे, तर ॲडमिशन फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंगमध्ये चालू होतील. चालू झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवलं जाईल. त्यानंतर प्रियंका जवळे मॅडम हे म्हणत आहेत व्हेरी बॅड न्यूज.
त्यानंतर थोडंसं वरती येऊयात मित्रांनो. वरती आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय सिद्धी खोचरे हे म्हणत आहेत की हा बदल बरोबर नाही असं त्यांचं त्यांची कमेंट आहे. त्यानंतर त्यांना रिप्लाय आलेले आहेत, आपण रिप्लाय पाहूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता रिप्लाय. राहुल एस घरात म्हणत आहेत अध्यक्ष महोदय. त्यानंतर इथे पाहू शकताय गीतांजली पवार मॅडम हे म्हणत आहेत very bad change in R T admission. त्यानंतर आपण बॅक येऊयात. बॅक आल्याच्या नंतर पुढील कमेंट आपण पाहूयात. पुढील कमेंट पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, रोशनी बच्चाव असं हँडल आहे मित्रांनो, नाही आवडला त्यांनी म्हटलेले आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय शंकर जाधव सर हे कमेंट केलेले आहेत, not satisfied for middle class family असं कमेंट आलेले आहेत मित्रांनो या व्हिडिओवरती. मित्रांनो सर्वात महत्त्वाची जी कमेंट आलेली आहे तुम्ही इथे पाहू शकताय, यस भंडारे सर हे विचारलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकताय. जर एक किलोमीटरच्या आत जिल्हा परिषद स्कूल नसेल तर, म्हणजे एक किलोमीटरपेक्षा जास्त लांब जिल्हा परिषद असेल तर फॉर्म सबमिट करू शकतो का नाही, आणि कधी ते विचारलेले आहे, तर तुम्ही फॉर्म हा सबमिट करू शकता. एक किलोमीटरच्या आत जर जिल्हा परिषद शाळा नसेल तर तुम्ही त्या खाजगी शाळेमध्ये फॉर्म हा भरू शकताय. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.